दिनांक 25/4/2025 रोजी मलवडी या ठिकाणी भव्य बैलगाडा शर्यत आयोजित केली असून या बैलगाडा शर्यतीसाठी पंचक्रोशीतील तथा महाराष्ट्र राज्यातील अनेक बैलगाडा क्षेत्रातील लोकांनी या बैलगाडा मैदानाचा लाभ घ्यावा आणि या मैदानावरती यावं असं मलवडी गावातील पंचक्रोशीतील सर्व नागरिकांतर्फे इथं तुम्हाला इथं सांगण्यात येत आहे.
पहिलं बक्षीस 51,000 रुपये, दुसरं बक्षीस 31,000 रुपये, तिसरं बक्षीस 21,000 आहे, चौथं बक्षीस 11,000 रुपये आणि पाचवं बक्षीस 7,000 रुपये, सहावं बक्षीस 5,000 रुपये आणि कायद्याच्या नियमानुसार मैदान पुरं होणार आहे.
हे मैदान अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने होणार आहे, तरी सर्व बैलगाडा क्षेत्रातील लोकांनी या मैदानाचा लाभ घ्यावा अशी विनंती करण्यात येत आहे.